आता ह्याच्यासाठी तुम्हाला दोन बेसिक रूल सगळ्यात माहिती असले पाहिजेत की जे मॉडेल शिकवताना मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत. बघा, मी मॉडेल शिकवताना तुम्हाला काय सांगितलं ते नीट परत एकदा ऐका. What is the difference between tenses and modals? Why they are different? आणि ज्या वेळेला मी हे सांगत होतो तुम्हाला, त्यावेळेला मी मॉडेल्सच्या प्रकरणाच्या सुरुवातीला तुम्हाला मी असं सांगितलं होतं, बघा आठवत असेल तर, की टेन्सेसमध्ये फक्त फॅक्ट्स असतात, टेन्सेसमध्ये फक्त फॅक्ट्स असतात, मॉडेलमध्ये मात्र इमोशन्स किंवा फिलिंग्स दडलेल्या असतात. आणि हे ज्यावेळी तुम्हाला समजेल फॅक्ट्स आणि इमोशन आणि फिलिंग्स, त्यावेळेला आता हा पुढचा नियम आहे ना तो लक्षात येणार आहे. म्हणून नीट ऐका, कारण का परीक्षेमध्ये आता डिडंट नीड टू येऊन गेलेला आहे, पण त्या डिडंट नीड टू मध्ये काय अजून होतं ते मला तुम्हाला सांगायचं आहे. कोणतंही हेल्पिंग वर्ब असू दे, म्हणजे समजा कॅन आहे, या कॅनचा भूतकाळ होतो कुड, बरोबर आहे ना? या कुडच्या नंतर ज्या वेळेला हॅव वापरलं जातं त्यावेळेला तिथे मॉडल्स परफेक्टिव्ह असं एक हेल्पिंग वर्ब बनतं. परत मला इथे जायचं नाही, मी थोडक्यात फक्त समजावून देतो तुम्हाला. आपल्याला मेन शिकायचंय तो या दोघांच्या मधला फरक. म्हणजे कोणतंही मॉडेल असेल तर त्याचं पास्ट करायचं असेल तर त्याच्या पुढे हॅव लावलं जातं. कॅनचं डायरेक्ट पास्ट करता हॅव लावून करता येणार नाही, याचं कारण कॅनचं पास्ट पुढे म्हणून कुडच्या पुढे हॅव येतं, बरोबर आहे. तसंच should have पण होऊ शकतं, वुड have पण होऊ शकतं, मस्ट have पण होऊ शकतं आणि माईट have पण होऊ शकतं. तुम्हाला माहिती आहे हे could have, should have, might have आणि वुड have यांचा उपयोग आपण कंडिशनल सेंटेन्सेस मध्ये मेन क्लॉजला करत असतो. थोडक्यात सांगायचं काय, यांना मॉडल्स परफेक्टिव्ह असं म्हणतात. आणि हॅव ज्या अर्थी आहे त्या अर्थी हॅवच्या नंतर नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप येत असतं. हे तुम्हाला महत्वाचे रूल समजले की आता मला तुम्हाला सांगायचंय की ह्याचा पुढचा भाग काय आहे तो बघा आता काय आहे. जसं एक सोपं वाक्य बघू म्हणजे तुम्हाला समजेल मला काय सांगायचंय ते. समजा मी असं म्हटलं, they need not. बघा वाक्य नीट ऐका, अर्थ नीट समजून घ्या, कारण का त्याच्यावरती आता मला तुम्हाला एक अत्यंत महत्वाचा रूल की जो अजूनपर्यंत परीक्षेत आलेला नाहीये, पण त्याची चुणूक डिडंट नीड टू असं टाकून पेपर सेटरनी ऑलरेडी दिलेली आहे. They need not come here. आता बघा, they need not come here असं ज्यावेळी तुम्हाला दिसतंय त्यावेळी तुम्हाला एक तर निश्चित समजतंय की हे इथे मॉडेल आहे नक्की.
They need not come here हे मॉडेल आहे. याचा अर्थ असा झाला काय, त्यांनी इथे येण्याची गरज नाही. कळतंय? आता बघा, मी पुढे हेच वाक्य आता निगेटिव्ह मध्ये लिहितोय, फक्त कशामध्ये लिहितोय तर रेग्युलर व्हर्ब प्रमाणे लिहितोय. जसं they don't किंवा do not हे माहिती आहे तुम्हाला. Need to come here. बघा परत वाक्याचा अर्थ तोच होतोय. काय, त्यांनी इथे येण्याची गरज नाही. वाक्याचा अर्थ सेम आहे. समजतंय? वाक्याचा अर्थ सेम आहे. आता मी काय सांगतोय त्याच्याकडे नीट लक्ष द्या. हा टेन्स आहे आणि हे मॉडल आहे, बरोबर आहे. टेन्स असेल they don't need to come here, याचा अर्थ असा होईल की त्यांनी इथे येण्याची गरज नाही म्हणून ते इथे येत नाहीत. बघा समजतोय का? फॅक्ट सांगतोय मी, कारण का टेन्सेस मध्ये काय असतं तर फक्त फॅक्ट सांगितल्या जात असतात. त्यामुळे इथे एक फॅक्ट आहे, they don't need to come here, म्हणजे त्यांनी इथे येण्याची गरज नाही, जरुरी नाही, आवश्यकता नाही, म्हणून ते इथे येत नाहीत. कळलं? फॅक्ट आहे, आणि याची गरज नाही इथे, म्हणून ते येत नाहीत. कळतंय? फॅक्ट म्हणून असेल तर इथे ही फॅक्ट दिसते. म्हणजे इथे वाक्य निगेटिव्ह आहे तसं इथे पण वाक्य निगेटिव्ह आहे, कारण का या वाक्यातून निगेटिव्ह सांगायचंय. त्यामुळे अर्थ इथे बघा, त्यांनी इथे येण्याची गरज नाही म्हणून ते इथे येत नाहीत. पण ज्यावेळी मी असं म्हणतोय they need not come here, त्यावेळी मी त्यांना थांबवतो येण्यापासून, हे लक्षात ठेवा. मॉडल, इमोशन किंवा फिलिंग्स, म्हणजे त्यांनी इथे येण्याची गरज नाही पण तरीही ते इथे येतात. आणि आता मी चिडलोय आणि सांगतोय they need not come here, त्यांनी इथे येण्याची गरज नाही. आता समजलं काय झालं इथे? नीट लक्षात ठेवा, मॉडल आहे त्यावेळी इमोशन्स किंवा फिलिंग्स आहेत, टेन्स आहे त्यावेळी फॅक्ट्स आहे. कळलं? ते फॅक्ट आहे. जसं आता तुम्ही लेक्चर ऐकत आहात, हे लेक्चर ऐकत असताना मी जर असं म्हटलं you need not do anything, you need not do anything, म्हणजे तुम्ही दुसरं काही करण्याची आवश्यकता नाही. त्या अर्थी मला असं वाटतंय की तुम्ही मोबाईलवरती लेक्चर बघत आहात आणि अजून दुसरे पण काहीतरी करत आहात, मध्ये तिकडे तिकडे बघताय, काय कोणाशी बोलताय, तर असं करण्याची गरज नाही, असं मला तुम्हाला इथे सांगायचंय ज्यावेळी मी नीड not वापरतो त्यावेळेला. पण हेच ज्या वेळेला मी हे सगळं शिकवत असताना मी तुम्हाला सांगतोय की आता पुस्तक काढा आणि नंतर हेच रूल वाचा, त्यावेळी मी तुम्हाला म्हणतोय you don't need to read other books, तुम्हाला दुसरी पुस्तकं वापरण्याची गरज नाही आणि तुम्ही वापरू नका. कळलं? पण आधी काय सांगितलं आणि नंतर काय सांगितलं, मॉडेलमध्ये आणि टेन्समध्ये काय फरक होतोय ते समजून घ्या. परीक्षेमध्ये अजून हे आलेलं नाही, म्हणून आता बघा परीक्षेमध्ये काय येऊ शकेल ते मी सांगतोय तुम्हाला. समजा असं वाक्य दिलं, it is not necessary for India to be afraid of China, असं समजा एक वाक्य तुम्हाला दिलं आणि इथे परत हे सगळं जे आहे याच्या खाली अंडरलाईन करून दिलं आणि जर तुम्हाला खाली इथे वाक्य दिली, काय काय दिली ते आता बघा. इंडिया, बरं मी नुसतं तेवढंच मॉडेल देतो फक्त, म्हणजे समजेल. इंडिया डझंट नीड, 2 नंबर मध्ये इंडिया नीड not, 3 number मध्ये don't need to आणि 4 नंबर मध्ये नीड नेवर असं दिलं मी तुम्हाला. मी दिलं म्हणजे पेपर सेटरनी दिलंय हे लक्षात ठेवा. जर पेपर सेटर आहे ना, कधी पण ज्या वेळेला नवीन पेपर सेट करत असतो त्यावेळेला तो मागच्या जास्तीत जास्त 2 पेपरचे प्रती घेत असतो आणि त्यांचा रेफरन्स घेत असतो आणि त्याच्यावरनं प्रश्नपत्रिका काढत असतो. परत तुम्ही म्हणाल की सर हे तुम्हाला कसं माहिती, कारण का माझा अभ्यास आहे. ज्या वेळेला रिपिटेशन होत आहे ना प्रश्नांचं, त्यावेळी फक्त ते 1 किंवा 2 प्रश्नपत्रिकांमधलंच रिपिटेशन असतं आणि तुम्हाला असं सांगण्यात येतं की कमीत कमी 5-6 वर्षाच्या तरी प्रश्नपत्रिका बघा, तेच प्रश्न रिपीट होत असतात. दुर्दैवाने इंग्लिशमध्ये असे प्रश्न रिपीट होत नाहीत, हे पुन्हा सांगतो. परत ज्या वेळेला तो आता मगाशी आपण याच्यावरती प्रश्न बघितला बघा, it was not necessary for him to go there वगैरे असं जर बघितला त्यावेळी तिकडे डिडंट नीड टू, कारण का वॉज not necessary होतं. आता हेच तुम्हाला मी इकडे सांगतोय, it is not necessary for India to be afraid of China. मग आता हे ज्या वेळेला करायचं असेल त्यावेळेला आता इथे कुठला पर्याय बरोबर येईल ते जर बघायचं असेल तर या सगळ्यांकडे केअरफुली बघावं लागतं. मगाशाप्रमाणे जर तुम्ही is not नेसेसरीला डझंट नीड असं जर केलं आणि हे बरोबर दिलं तर लक्षात ठेवा मुलांनो, तुम्ही चुकलेला आहात, कारण का हा पर्याय चुकीचा आहे. का चुकीचा आहे? कारण इथे डझंट नीडच्या नंतर टू दिलं नाही. मला हेच परत सांगायचंय तुम्हाला की पेपर सेटर तुम्हाला फसवायला बसलाय, त्यामुळे बरोबर ऍप्लिकेशन रूल्स करायला शिका. वाक्य बघायचं अरे डझंट नीड नाही, असं चालत नाही, कळलं का? नीट बघायचं. मग आता नीड not चालेल का ते बघा, don't need to चालेल का ते बघा, आणि नीड नेवर चालेल का ते बघा. आता एलिमिनेशन पद्धतीनं आपण गेलो तर नीड नेवर चालणार नाही आणि इंडिया आहे त्यामुळे डोंट चालणार नाही, इकडे टू नाही म्हणून चालणार नाही, म्हणजे इकडे फक्त हे बरोबर.
भारताला चायनाचे भय बाळगण्याची गरज नाही. कळलं? आणि तरी पण बाळगतोय असं मला याच्यामधनं सुचवायचं असतं. समजतंय? आता दुसरं वाक्य बघा आणि तिथे समजा असं दिलं, it is not necessary for all students to, it is not necessary for all students to appear all exams. आणि पुढे वाक्य देतो, स्टील they do, असं जर वाक्य दिलं. आणि आता इथे परत जर तुम्हाला असं दिलं वाक्य, पर्याय दिले काय, ऑल स्टुडंट्स आहेत त्यामुळे इकडे नीड टू अपियर, नंतर दिलं don't need to appear, तिसऱ्यामध्ये दिलं नीड not appear आणि चौथ्यामध्ये दिलं नीड not to appear. मित्रांनो, आता बघा इथे कसं कन्फ्युजन केलं गेलेलं आहे. काय दिलंय बघा, परत इथे तेच त्याच्या खाली अंडरलाईन करून तुम्हाला देणार, it is not necessary for all student to appear all exams, still they do, म्हणजे तरीही ते अपियर होतात असं त्याचा अर्थ, बरोबर आहे. म्हणजे इथे आता काय बघा, इथे मला इमोशन किंवा फिलिंग्स टाकायची आहे. जर it is not necessary for all students to appear all exams and they don't असं जर असलं असतं, म्हणजे ह्याच्यानंतर जर हे असलं असतं तर उत्तर बदलेल. पण इथे काय दिलंय बघा, इकडे दिलंय आपल्याला all exam still they do, तरी सुद्धा ते बसतात, म्हणजे बसण्याची गरज नाही. म्हणजे या ठिकाणी याच्या बरोबर उलटा अर्थ दिसतोय, म्हणजे तुम्हाला आता इकडे नीड नॉटच वापरावा लागेल. मग ते कुठे दिसतंय बघा, इथे दिसतंय. पण तेच आणि ते तसं करत नाहीत, म्हणजे हे करण्याची गरज नाही म्हणून ते करत नाहीत असं जर असेल तर मात्र मग हे वाक्य बरोबर येईल, म्हणजे हा पर्याय बरोबर येईल. आणि तुम्हाला हेच समजलं पाहिजे. बघा, ह्याच्यासाठी आहे ना हे येणार आहे, कारण का इकडे फॅक्ट सांगितलंय काय की सर्व विद्यार्थ्यांनी सर्व परीक्षेला बसण्याची गरज नाही आणि ते बसत नाहीत, बरोबर आहे, म्हणजे फॅक्ट सांगितली. पण या वाक्यामध्ये बघा, सर्व विद्यार्थ्यांनी सर्व एक्झामला बसण्याची गरज नाही तरीही ते बसतात, म्हणजे आता इकडे उलट केलेलं आहे, त्यामुळे याच्यासाठी मात्र तुम्हाला नीड not घ्यावं लागेल आणि तेच याच्यासाठी हे घ्यावं लागेल. तर हा झाला नीडचा होकारार्थीमध्ये असलेला रूल. आता डिडंट नीड टू ह्यांच्यासाठी पण तोच रूल आहे आणि तो काय आहे तो बघूया. आता हेच नीड not हे ज्या वेळेला भूतकाळामध्ये वापरलं जातं त्यावेळी ह्याचा अर्थ नीड not have होतो. नीडच्या नंतर डायरेक्ट not आहे आणि इकडे ह्याच्या पूर्वी टू नाही, त्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे की हे मॉडल आहे, कळलं? फक्त हे मॉडल have असल्यामुळे याला मॉडल परफेक्टिव्ह असं म्हणतात. परत परीक्षेसाठी तुम्हाला ही टेक्निकल टर्म किंवा ग्रॅमॅटिकल टर्म माहीत असण्याची अजिबात आवश्यकता नाही. मग नीड not have याचा अर्थ होतो क्रिया करण्याची गरज नव्हती. बघा हा, फक्त पास्ट मध्ये अर्थ होतोय याचा आणि नीड not हे वापरलं जातं फक्त निगेटिव्ह मध्ये, त्यामुळे नीड not have हे एकमेव असं मॉडल आहे, कळलं? नीड not have क्रिया करण्याची गरज नव्हती, पण याचा अर्थ समजला पाहिजे, तरीही गरज नव्हती तरीही क्रिया झाली, म्हणजे क्रिया करण्याची गरज नाही तरी पण क्रिया झाली. कारण का आता मी सांगितलं बघा, मॉडल आहे त्यावेळेला त्याचा अर्थ किती उलटा असतो, समजतंय? आणि हेच टेन्स असेल तर तुम्हाला डिडंट नीड टू असा अर्थ करावा लागतो आणि डिडंट नीड टू केला म्हणजेच नीडेड टू असं जे रेग्युलर व्हर्ब आहे त्याचं हे निगेटिव्ह मी केलेलं आहे, कळलं? मग असं ज्यावेळी केलं तर ह्याचाही अर्थ तोच असतो, काय? क्रिया करण्याची गरज नव्हती. पण जसं आता तुम्हाला मी do does not need to मध्ये सांगितलं तोच नियम इथे पण आहे, क्रिया करण्याची गरज नव्हती म्हणून क्रिया झाली नाही. त्यामुळे हा सगळ्यात महत्वाचा जो फरक आहे हा तुम्हाला कायम मॉडेल्समध्ये आणि टेन्सेस मध्ये समजला पाहिजे. ज्या वेळेला मॉडेल्सचा उपयोग केला जातोय त्यावेळेला तिथे नेहमी हा असा अर्थ असतो, कारण का तिकडे इमोशन किंवा फिलिंग्स अटॅच झालेले असतात. पण तेच ज्या वेळेला टेन्स असतो त्यावेळेला मात्र तिकडे फॅक्ट्स असतात. आणि हे एकदा समजलं, याचं एकच उदाहरण देतो तुम्हाला, लगेच समजेल मला काय सांगायचंय. बघा, समजा असं वाक्य दिलं तुम्हाला, He didn't He didn't need to buy another car when he already has too much loans. बघा, हे एक वाक्य दिलंय, बरोबर आहे. आता हे वाक्य दिलंय, याच्यामध्ये तुम्हाला didn't need to buy another car when he already has too much loans. त्याच्याकडे ऑलरेडी खूप लोन असताना त्यांनी दुसरी कार विकत घेण्याची गरज नव्हती. आणि ह्याच्यावरून तुम्हाला समजलं पाहिजे त्यांनी कार घेतली का नाही घेतली आहे. तर अर्थातच टेन्स आहे, त्यामुळे फॅक्ट आहे, त्यामुळे त्यांनी इकडे कार विकत घेतली नाही हा अर्थ स्पष्ट होतो, हे लक्षात घ्या. कळतंय? बर, आता पुढचं एक वाक्य बघा. आता हे जर वाक्य तुम्हाला असं परीक्षेमध्ये दिलं, हेच दुसरं वाक्य असं दिलं आणि परीक्षेमध्ये हे जे आता जो प्रकार हा दाखवतोय ना, तो येण्याचा खूप आता दाखवतोय, हा प्रकार येण्याची शक्यता आहे. आणि इथे काय करतील परीक्षक, याला ए देतील, याला बी देतील आणि फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, ए आणि बी दोन्ही बरोबर आणि निधर असं देणार. आता अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये तुम्हाला समजलं पाहिजे की नेमका अर्थामध्ये काय फरक पडतोय. बघा इकडे काय दिलं बघा, China didn't need to enter Indian territory, म्हणजे चायनानी भारताच्या प्रांतामध्ये आतमध्ये घुसखोरी करण्याची गरज नव्हती. But it cross our border, पण त्यांनी आपली बॉर्डर क्रॉस केली. म्हणजे इथे फॅक्ट नाही दिसत आहे, कळतंय का? पण तेच इकडे बघा, need not have entered Indian territory, त्यांनी भारताच्या प्रांतामध्ये सरहद्दीमध्ये घुसण्याची गरज नव्हती, पण तरीही ते घुसले. म्हणजे तुम्हाला इथे हेच समजलं पाहिजे की इकडे फक्त हेच वाक्य फक्त बरोबर येणार आहे, हे येणार नाही, कारण का इथे फॅक्ट आहे, तर इथे तो घुसला नसेल असा त्याचा अर्थ होईल आणि तसं झालेलं नाही, म्हणजेच आपल्याला खालचं हेच वाक्य बरोबर घ्यावं लागेल. तर मित्रांनो, डिडंट नीड टू आणि नीड not have हे असा प्रकार आहे. तुम्हाला फक्त एवढंच समजलं पाहिजे, ते मॉडल म्हणून वापरलं गेलंय का रेग्युलर व्हर्ब म्हणून वापरलं गेलंय. ज्या वेळेला ते रेग्युलर व्हर्ब म्हणून वापरलं जातं त्यावेळेला तुम्हाला लगेच समजेल मॉडल आणि रेग्युलर व्हर्बचा फरक. आणि हेच डिडंट नीड टू आताच्या प्रश्नपत्रिकेमध्ये येऊन गेलं होतं, म्हणून मी तुम्हाला do does not need to याच्यामध्ये आणि नीड not मध्ये सुद्धा काय फरक आहे तोही सांगितला, आणि नीड not have आणि डिडंट नीड टू याच्यामध्ये सुद्धा काय फरक आहे तो सांगितला. मित्रांनो, हे खास करून लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचं आहे. नीड हे दिसताना खूप छोटंसं हेल्पिंग वर्ब दिसतंय, पण अतिशय कन्फ्यूज करणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला हे सगळं समजलं पाहिजे. ओके, तर हे झालं नीडचं. पुढचं हेल्पिंग वर्ब जे आहे ते आपल्याला शिकायचंय, ते म्हणजे गोइंग टू, बी टू आणि बी अबाउट टू.